आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रात सर्व माध्यमांच्या शाळांना मराठी भाषा विषय बंधनकारक, शिक्षण मंत्री Dada_Bhuse यांचं वक्तव्य. स्टेशन बाहेर संभाजी ब्रिगेडने लावले राजमाता जिजाऊ पुणे जंक्शनचे पोस्टर्स. बीडमधील लैंगिक अत्याचार प्रकरणी शैक्षणिक संस्था बंद ठेवून निषेध. पुण्यातील कात्रज चौकात भाजप आमदाराच्या पाहणी दौऱ्यादरम्यान वसंत मोरेंचं आंदोलन. आणि साताऱ्यात हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मराठी आपली मातृभाषा, राज्यभाषा असून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त आहे. महाराष्ट्रात सर्व माध्यमांच्या शाळेत मराठी भाषा शिकवण बंधनकारक असल्याचा निर्णय आधीच केला गेलाय, अशी माहिती शिक्षण मंत्री Dada_Bhuse यांनी नाशिकमध्ये बोलताना दिली आहे.
भाषिक धोरणाची अंमलबजावणी या संदर्भातला मला वाटतं की वेळोवेळी कागदपत्र, आकडेवारी, पाठीमागचा त्याचा प्रवास या संदर्भातली माहिती आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना पोहोचवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठी आपली मातृभाषा, आपल्या राज्याची राज्यभाषा आणि भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आपल्या सर्वांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणं हे बंधनकारक यापूर्वी हा निर्णय केलेला आहे.
पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतरावरून सुरू असलेला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून काल संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुणे स्टेशन आणि परिसरात राजमाता जिजाऊ पुणे जंक्शन असे उल्लेख असलेले पोस्टर्स लावून या मागणीला नव्याने चालना दिली. ही मागणी याआधीही करत संभाजी ब्रिगेडने त्यासाठी आंदोलन देखील केले होते. मात्र आता पोस्टर्सच्या माध्यमातून ही मागणी अधिक ठामपणे समोर आणत ब्रिगेडने खासदार मेधा कुलकर्णींच्या मागणीला अप्रत्यक्ष विरोध केल्याचं दिसतंय. संभाजी ब्रिगेडच्या या कृतीनंतर स्थानिक प्रशासन काय भूमिका घेत आहे याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. बीड शहरातील खाजगी कोचिंग क्लासमध्ये एका सतरा वर्षीय मुलीच्या लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षकांवरच गुन्हा दाखल झाल्यानं शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणानंतर इतर विद्यार्थ्यांसहित त्यांचे पालक चांगलेच आक्रमक झाले असून सामाजिक संघटना आणि पालकांनी एकत्र येत जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था बंद ठेवून या घटनेचा जाहीर निषेध नोंदवलाय.
पंधरा वर्षापासून ह्या विजय पवारच्या कोचिंग क्लासेस बीडमध्ये नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांनी ओपन करून ठेवलेलं आहे. आता तर ह्याच्यामध्ये आता आज प्रकरण समोर आलं, ह्याच्यामध्ये आणखी किती महिलांचे बळी गेलेत, तर ह्याची सी आमची प प्रामुख्याने मागणी आहे की ह्याची C D R C D R चौकशी झाली पाहिजे. सी बी आयने हा गुन्हा हातामध्ये घेतला पाहिजे. आजपर्यंत किती मुलींचे बळी ह्याच्यामध्ये गेले आहेत ह्याची सखोल आणि एकदम तळागाळाला जाऊन ह्याची माहिती काढून ह्याच्या ह्याच्यावर आणखी कडक कारवाई आणि गुन्हा नोंद झाली पाहिजे. तर पंधरा ता पंधरा तास होऊन गेले, आणखी गुन्हेगाराला अट अटक झालेली नाही. तर जोपर्यंत त्याला अटक होणार नाही तोपर्यंत सील पॅकच राहील आणि बीड बंदची हाक आम्ही सोमवारी देणार आहोत.
पुणे कात्रज चौकातील रस्त्याची पाहणी करण्यासाठी आलेल्या भाजप आमदार योगेश टिळेकर यांना शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी थेट जाब विचारत आंदोलन छेडलंय. कात्रज कोंढवा रस्त्याचा प्रश्न तुम्ही विधान परिषदेत का मांडत नाहीत असा थेट सवाल करत जे प्रश्न आधीच मार्गी लागले आहेत त्यावर केवळ पाहणी दौरे करून चमकोगिरी करता का असा टोला मोरे यांनी लगावलाय. या मुद्द्यावरून शिवसेना कार्यकर्त्यांसह वसंत मोरे यांनी आमदार टिळेकर यांच्या उपस्थितीत आंदोलन केलं. मात्र या आंदोलनासाठी अधिकृत परवानगी न घेतल्यामुळे वसंत मोरे आणि पंचवीस ते तीस समर्थकांविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंदी सक्तीच्या विरोधात सातारच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. शहरातील महाराजा सयाजीराव महाराज विद्यालय येथे मनसे शहराध्यक्ष राहुल पवार यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालंय. त्यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत हिंदी सक्तीचा निषेध केलाय.
सातारा शहराच्या वतीने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतली, हिंदीची सक्ती पहिलीपासून जी सरकार करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी अनेक पालकवर्ग असतील, शिक्षक असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, सगळ्यांनी या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. जर या ही मा, मा, महाराष्ट्राची अस्मिता जर मराठी असेल, तिथली संतजन जर सर्व मराठी असतील, तर मग हिंदी सक्ती करा कशासाठी हे सरकार करतंय? एका बाजूला जर तुम्ही मराठीला अविभाज्य दर्जा देताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही हिंदीची सक्ती करताय, तर हे कदापि खपवून घेणार नाही. येणाऱ्या पाच तारखेला जो आदरणीय राजसाहेबांचा मोर्चा निघाला आहे त्या मोर्चाची दखल या सरकारला घ्यावीच लागेल आणि हा अध्यादेश त्यांना किंवा जो त्यांनी सक्ती हिंदी सक्ती केलेली आहे ती बाजू मागे घ्यावीच.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गाला काही ठिकाणी तडे गेलेत तर काही भागात पुन्हा खड्डेमय परिस्थिती निर्माण झाली आहे. मानगाव भागात या परिस्थितीचा आढावा खासदार सुनील तटकरे यांनी घेतला असून पाहणीनंतर महामार्ग विभागाच्या ढिसाळ कामकाजावर ते चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालंय. अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्यांनी लवकरात लवकर महामार्गाची दुरुस्ती करण्याचे तसेच बोगस काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याचे आदेश दिले.
नाही, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं खड्डा असेल तर ती बाब अत्यंत गंभीर आहे. त्या राष्ट्रीय महामार्ग विभागाने याची गांभीर्याने नोंद घ्यावी. ज्या ठेकेदारांच्याकडनं काम चांगल्या दर्जाचं झालं नसेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हा भाग एक. पण तोपर्यंत ज्या ठिकाणी असं दुर्दैवाने खड्डे किंवा काय पडले असतील तर त्या दृष्टिकोनातून लगेच तातडीने उपाययोजना त्या विभागाने केल्या पाहिजेत, अशी माझी त्यांना सक्त सूचना आहे.
बीडमध्ये अण्णासाहेब पाटील मागास आर्थिक विकास महामंडळाचे स्वतंत्र कार्यालय सुरू करण्यात येणार असल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा समाजाचा आर्थिक प्रश्नांचे निवारण व्हावे तसेच स्थानिक पातळीवर देखील कार्यवाही सुलभ व्हावी या उद्देशाने हे कार्यालय सुरू करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. या कार्यालयामुळे जिल्ह्यातील लाभार्थ्यांना कर्ज योजनेसंदर्भातील योजनांची माहिती आणि थेट सेवा मिळणार असल्याचे नरेंद्र पाटील यांनी सांगितलंय.
मराठवाड्याचं बीड जिल्ह्यामध्ये उपकेंद्र आणि या उपकेंद्राच्या माध्यमातून मराठवाड्यातील मराठा समाजाला जे काही बँकेचे प्रश्न आहेत, महामंडळाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न निकालीस लागावे म्हणून या महामंडळाचं उपकेंद्र आम्ही बीड जिल्ह्यामध्ये पंधरा जुलैनंतर या ठिकाणी उद्घाटन करत आहोत.
शालेय साहित्य वाटप गोंदिया जिल्हा परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिरोडा तालुका अध्यक्ष जगदीश बावनथळे यांनी आपला वाढदिवस साजरा केलाय. वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्यांचा हजारो लोकांनी लाभ घेतला असून त्यांच्या चाहत्यांनी पाचशे झाडे लावत त्यांना अनोखी भेट दिली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने मागील पंधरा दिवसापासून मोठी अतिक्रमण कारवाई सुरू केली आहे. अतिक्रमण करण्यावरून एका चिकन शॉपवाल्याने तरुणाचा खून केला होता. त्यानंतर महानगरपालिकेने शहराच्या चारही सीमेवरील अतिक्रमणावर मोठी कारवाई सुरू केली असून पाचशे कर्मचारी, पंचवीस जेसीबी, वीस क्रेन आणि पाचशे पोलिसांच्या उपस्थितीत ही कारवाई सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने आता सर्वात मोठी, मला असं वाटतं की मराठवाड्याची सर्वात मोठी मोहीम आता हाती घेतलेली आहे. आपण जर पाहिलं तर आता अतिक्रमण धारकावर जे आहे तर हातोडा चालणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. मागील पंधरा दिवसापासून संभाजीनगर महानगरपालिकेने जे आहे आता अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे. अनेक असे भाग आहेत की आज आपण जर पाहिलं तर सिडको बस स्टँड तर सिडको बस स्टँड कॅम्ब्रिज चौकापर्यंत ही मोहीम सुरू होणार आहे. त्यानंतर बाबा पेट्रोल पंपपासून तर आपण पाहिलं तर रेल्वे स्टेशनकडे देखील होणार आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या चारही कोपऱ्याने आता ही मोहीम हाती घेतली. आपण पाहू शकतो या ठिकाणी मात्र आता मोठा पोलीस बंदोबस्त देखील.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. शेअर मार्केटमधील कर्जावरून झालेल्या वादातून नातवाने आपल्या आजीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून तिला गंभीर जखमी केल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील धरणगाव शहरात घडली आहे. हल्ल्यात वृद्ध महिला गंभीर जखमी झाली असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी आरोपी तेजस पोतदार याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिली आहे.
तेजस विलास पोद्दार याला शेअर मार्केटिंग करण्याची किंवा शेअर ट्रेडिंग करण्याची सवय होती. त्याच्यामध्ये बरेच पैशाचं देखील स्वतःचं त्याने नुकसान केलं होतं. त्याची आजी या इथे आल्यामुळे आजीने तिच्यामागे तगादा लावला होता की का रे बाबा, का तू पैसे उडवतो, ते करतो. त्याच्यामुळे त्याचा मनामध्ये त्याच्या आजीविषयी त्याचा राग होता आणि तो रागातनं त्याने आजी दुपारी झोपले असताना त्याने त्याच्या पाठीमागे परस परस बा परस भागामध्ये जी कुऱ्हाड होती ती कुऱ्हाड आणून रा आजीला त्याने रागाने डोक्यात मारलं. आजीवर सध्या जळगाव येथे उपचार चालू आहे. आजीची प्रकृती चांगली आहे, परंतु आजीचा दुसरा नातू उमेद धीरेंद्र विस्पुते याच्या तक्रारीवरून पावडा पोस्टेला बी एन एस धरणगाव पोस्टेला बी एन एस एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करून तेजस विलास पोद्दार यास ताब्यात घेतलेले आहे.
पुण्याच्या सिंहगड परिसरात रात्री नशेत धुंद असलेल्या टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. ही घटना काल पहाटेच्या सुमारास घडली असून अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात तणाव निर्माण झालाय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केलाय. मात्र अशा घटना वारंवार घडत असून त्यावर पोलिसांनी कायमचा उपाय करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
जो प्रकार आहे हा एक मातुर केलेला प्रकार आहे. मागील काळात देखील सिंहगड रोड भागामध्ये असे थोड्याफार घटना झाल्या होत्या, परंतु याची घटना जरा जास्त झालेली आहे, कारण साधारण एक दीड किलोमीटरमधल्या सर्व या गाड्या फोडण्यात आलेल्या आहेत. साधारण अडीच वाजताच्या सुमारास ह्या घटना झालेल्या आहेत. सर्वसामान्य नागरिक स्वतःचा व्यवसाय आणि नोकरी सांभाळून संध्याकाळी घरी आल्यानंतर
अ, जेवण करून झोपल्यानंतर हा रात्री अडीच वाजता क- केलेला प्रकार आहे. ज्यांना पार्किंग नाही त्या गाड्या रोडला लागतात आणि त्यांनी त्याच गाड्यांना लक्ष केलेलं आहे आणि यामुळं नागरिकांमध्ये एक अ, भीतीचं वातावरण झालेलं आहे, कारण रात्रीच्या वेळी काही लोक उशिरा कामावर येतात, उद्या त्यांनाही मारण्याचे हा प्रकार भविष्यात होऊ शकतो. त्यामुळं आम्हाला अशी एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला की आपण थोडंसं वचक वाढवण्यासाठी या ठिकाणी थोडीशी गस्त वाढवावी किंवा एखादी रात्रीच्या वेळी आपण फेऱ्या माराव्यात, जेणेकरून अशा ज्या माथेफिरूंना काहीतरी थोडासा त्यांना चाप बसेल.
नागपूरच्या महाल भागातील कन्स्ट्रक्शन साईटवर अचानक भिंत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्घटनेत अजित परमाणिक, मनीष नागेश्वर आणि चिंटू कुमार हे कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने इंदिरा गांधी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि बचाव पथकाने घटनास्थळी दाखल होत मदत कार्य करून चौकशी सुरू केली आहे.
सपोर्ट वॉल जे आहे ते सपोर्ट वॉल ते कोकलँडवरती गे- पडले नाही का, ते पडल्यानंतर ते मग त्याच्यामध्ये ते व्यक्ती अडकलेले होते, तर त्यांना बाहेर काढण्यात आलं.
अं, कुल किती कर्मचारी या बचाव कार्यात लागलेले आहेत?
अं, गंजीपेठ केंद्राचे पाच कर्मचारी आणि कॉटन मार्केटचे तीन कर्मचारी असे दोन केंद्राचे अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत सध्या. आणि अधिक
आता इथली जे वा- वाजेपर्यंत हे सतत चालू राहणार.
आता आता सध्या तर बचाव कार्य चालू आहे. म्हणजे जे जे व्यक्ती होते आम्हाला जे म्हणजे त्यांच्याकडून जी माहिती मिळा- मिळाली त्याच्यानुसार त्या तीन व्यक्तींना आम्ही बाहेर काढण्यात आले आणि त्यांना मेयो हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्समध्ये पाठवण्यात आले.
पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी विद्यार्थी आणि नागरिकांची फसवणूक करणाऱ्या अनधिकृत लोन ॲप्स विरोधात मोठी मोहीम हाती घेतली आहे. या कारवाईत पोलिसांनी गुगल प्ले स्टोअरवरून पाच फसव्या लोन ॲप्सला हटवण्यात यश मिळवलंय. त्यामुळे नागरिकांचे कोट्यावधी रुपयांचे आर्थिक नुकसान टळलंय. या फसव्या ॲप्सबद्दल मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यानंतर पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी गुगलशी सातत्याने संपर्क साधून क्रेडिट लेन्स, रॅकप्टा, R P M T A, credit pilot आणि रेबा रोक हे पाच ॲप्स अखेर हटवले आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.